श्रद्धा आणि उत्कृष्ट कामगिरीची परंपरा पुढे नेत पीएनजी ज्वेलर्सने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला 10 पदरी भव्य कमळहार अर्पण करत पुन्हा एकदा अध्यात्म आणि कलेप्रती आपली निष्ठा दर्शवली आहे. 1 किलो वजनाच्या या हारामध्ये 400हून अधिक उपरत्ने जडवलेली असून हा हार म्हणजे अखंड भक्तीचे प्रतीक आहे. कमळहार हा पवित्र कमळाच्या प्रेरणेतून साकारलेल्या सोन्याच्या दागिन्याचा उत्कृष्ट नमुना आहे. पीएनजी ज्वेलर्सचे संस्थापक आणि गणपती भक्त दाजीकाका गाडगीळ यांनी ही अर्पण परंपरा सुरू केली, अशी माहिती ट्रस्टचे सरचिटणीस हेमंत रासने यांनी दिली. कमळहार हा अत्यंत नाजूकपणे साकारलेल्या दागिन्याचा एक उत्कृष्ट नमुना आहे. यात अनेक आध्यात्मिक प्रतीके जडवण्यात आली आहेत. या हाराच्या मध्यभागी असलेले तेजस्वी कमळ शुद्धतेचे प्रतीक आहे. त्याला दोन मोरांचा आधार मिळाला आहे. मोर हे दिव्य वैभव आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हाराच्या 8 पदरांची रचना रुद्राक्षांच्या मण्यासारखी आहे. ही रचना आध्यात्मिक संरक्षण आणि समतोलाचे प्रतीक दर्शवते. या हाराला भक्तीचा अनोखा स्पर्श देण्यासाठी गणपती बाप्पांच्या आवडत्या मोदकाच्या आकारातील गडद लाल रत्नांचा समावेश करण्यात आला असून यातून परंपरा आणि कलात्मक कौशल्याचा सुंदर मिलाप घडवला आहे. हा अद्वितीय दागिना 20 कुशल कामगारांनी 25 दिवसाच्या परिश्रमाने साकारला आहे. या हाराच्या निमित्ताने पूर्ण भक्तिभावाने आणि समर्पित भावनेने त्यांनी हा सुंदर दागिना घडवला, असे पीएनजी ज्वेलर्सचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर सौरभ गाडगीळ यांनी सांगितले.
सगळ्या गणेश भक्तांना आज सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. गणेश जन्मा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या पावन दिवशी पीएनजी ज्वेलर्सकडनं आम्ही हा एक अनोखा सोन्याचा कमळहार बाप्पाला अर्पण केलेला आहे. हा हार खऱ्या अर्थाने बाप्पाला सुरेख दिसतोय आणि ह्याची खासियत आहे की हा हार 1 किलोपेक्षा जास्ती सोन्याचा आहे. ह्याच्यामध्ये 10 पदर आहेत. ह्याच्यामध्ये कमळाची चिन्ह आहेत. आपला राष्ट्रीय पक्षी मोर ह्याच्यामध्ये आहे आणि 10 पदर आहेत. त्यामध्ये 400 जास्ती खडे आहेत आणि आम्हाला खूप आनंद आनंद वाटतो आहे की आमच्या पूर्ण वाटचालीमध्ये बाप्पाचा नेहमी आमच्या मागे पाठिंबा राहिलेला आहे. दाजीकाकांपासून बाप्पाचे सगळे दागिने करायचा आम्हाला मान मिळालेला आहे आणि आयपीओच्या आधी आम्ही एक नवस केला होता की आयपीओ झाल्यावरती आपण बाप्पाला आपल्याकडनं एक चांगला हार करून अर्पण करूयात आणि आज ती संधी पूर्ण होत आहे. आम्हाला खूप आनंद वाटतो. आम्ही सगळ्यांचे ऋणी आहे आणि दाजीकाकांचे आशीर्वाद, बाप्पाचा आशीर्वादमुळेच प्रगती पीएनजीची होत आहे. ग्राहकांबरोबर आमच्याबरोबर आहेतच. मी सगळ्यांचे आभार मानतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अशी आमच्याकडनं सेवा करून घ्या असं मी या दगडूशेठ मंडळाला आवाहन करतो. आणि आम्हाला खूप अभिमान आहे, गर्व आहे की हे दागिने घडवण्याचा मान आम्हाला मिळत आहे. आमच्या पूर्ण परिवाराकडनं, पीएनजी परिवाराकडनं सगळ्यांना गणेश जन्माच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.